नमस्कार मित्रांनो, मी विलास आलोय रानामध्ये आज. तर आपलं शेतकरी ब्लॉग आहे मित्रांनो, तर समज शेतातलंच ब्लॉग ब्लॉग असतात मित्रांनो आपले. व हे गहू आहे मित्रांनो. गव्हाला पाणी दिलं याला मी, तणनाशक मारलेलं जळालं इकडं. लोकवन आहे गहू गहू मित्रांनो. आज वातावरण चांगलं आहे मित्रांनो, आज स्वच्छ वातावरण आहे एकदम. काल होतं थोडं आभाळ, काल हवा बी भरपूर होती बा, पण आज काही नाही आज. मग कसं काय वाटलं मित्रांनो गहू, कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचं वातावरण बी फ्रेश वातावरण एकदम. आलो सावलीमध्ये इकडे जरा, या झाडाची भरपूर सावली असते बा. आता गहू बी चांगला झालाय बा. इकडं बाजरीला पाणी चालू आहे मित्रांनो, बाजरीला पाणी चालू आहे. एक ताण राहिलंय फक्त आता, काल जोडला होता बाबा. इकडचं झालंय समजा. तूर बी काढायला आली मित्रांनो, तूर ह्या दोन दिवसामध्ये काढतोय आता. वातावरण एकदम फ्रेश आहे, ऊन बी हे जरा भरपूर ऊन लागू लागलंय पाच. फाटली वाटतं थोडी पाईप.
इकडचं राहायला पाहता उद्या होऊन जाते पण आता. मग मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला कमेंटमधून नक्की सांगा. कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.